भोजला येथे दोन गटात प्रचंड हाणामारीत तेरा जणांवर गुन्हे दाखल, अट्रॉसिटी कलमांचा समावेश. पुसद शहरातील वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत ग्राम भोजला येथील श्री मारुती मंदिर बिरसा मुंडा चौक येथे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सकाळच्या सुमारास दोन गटात तुंबळ हाणामारी होऊन काही लोक गंभीर जखमी झाले. या प्रकरणी परस्पर विरुद्धच्या तक्रारीवरून तेरा जणांवर गुन्हे दाखल झाले आहे. फिर्यादी पवन संतोष मोहकर, वय सव्वीस वर्ष, राहणार भोजला यांनी दिलेल्या तक्रारीनुसार शेख रहीम शेख कलीम हे नव्या सिमेंट रस्तावरून पाय घसरून पडले, त्यात त्यांना मार लागला असे म्हणून काही लोकांनी फिर्यादी व त्याच्या परिवारातील सदस्यांना मारुती मंदिर बिरसा मुंडा चौकात एकदम येऊन संगणमत करून जीवाने मारण्याच्या उद्देशाने काठ्याने, दगडाने, चाकूने मारहाण करून गंभीर जखमी केले व शिवीगाळ केली व जीवाने मारण्याची धमकी दिली. या तक्रारीवरून शेख रहीम शेख कलीम वय साठ वर्ष, शेख मोबिन शेख रहीम वय पस्तीस वर्ष, शेख नझीर शेख इब्राहिम वय पंचावन्न वर्ष, शेख इस्रायल शेख मुसा वय चाळीस वर्ष, शेख शफीक शेख करीम वय तीस वर्ष, शेख समीर शेख जमीर वय चोवीस वर्ष, शेख अतीक वय बावीस वर्ष, सर्व राहणार भोजला यांच्यावर भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तर शेख रहीम शेख कलीम यांनी दिलेल्या तक्रारीनुसार देवकाबाई संतोष मोहकर वय पंचेचाळीस वर्ष, संतोष लक्ष्मण मोहकर वय पन्नास वर्ष, अमोल संतोष मोहकर वय सत्तावीस वर्ष, सचिन संतोष मोहकर, पवन संतोष मोहकर, विशाल संतोष मोहकर यांनी आम्हाला जीवाने ठार मारण्याच्या उद्देशाने लाठ्या काठ्याने दगडाने मारहाण शिवीगाळ केली व पुन्हा जर इकडे आले तर जागेवरच जीवाने मारण्याची धमकी दिली. या तक्रारीवरून भारतीय न्यायसंहिता अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये ॲट्रोसिटी कलमासुद्धा समाविष्ट असल्यामुळे त्याचा तपास पुसद डीवायएसपी यांच्यामार्फत तर बाकीचा तपास वसंतनगर पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.